समर्थ रामदास स्वामी महाराज कृत श्रीमद दासबोध. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या दशकातील पाचवा समास पाहणार आहोत, रजोगुण लक्षण. श्रीराम. मुळी देह त्रिगुणाचा, सत्वरजतमाचा, यामध्ये सत्वाचा उत्तम गुण श्रीराम. सत्वगुणे भगवत भक्ती, रजोगुणे पुनरावृत्ती, तमोगुणे अधोगती पावती प्राणी श्रीराम. ऊर्ध्वं गच्छन्ति सत्त्वस्था, मध्ये तिष्ठन्ति राजसाः, जघन्यगुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसाः. त्यातही शुद्ध आणि सबळ, तेही बोलिजे ती सकळ, शुद्धतेची जे निर्मळ, सबळ बाधक जाणावे श्रीराम. शुद्ध सबळाचे लक्षण, सावध परिसा विचक्षण, शुद्ध तो परमार्थी जाण, सबळ तो संसारिक श्रीराम. तया संसारिकाची स्थिती, देही त्रिगुण वर्तती, एक येता दोन्ही जाती निघोनिया श्रीराम. रजतमानी सत्व येणेची चाले जीवित्व, रजोगुणाचे कर्तृत्व दाखवू आता श्रीराम. रजोगुण येता शरीरी, वर्तणूक कैसी करी, सावध होनी चतुरी परिसावे श्रीराम. माझे घर माझा संसार, देव कैचा अनिला थोर, ऐसा करी जो निर्धार तो रजोगुण श्रीराम. माता पिता आणि कांता, पुत्र सुना आणि दुहिता, इतुकियांची वाहे चिंता तो रजोगुण श्रीराम. बरे खावे बरे जेवावे, बरे ल्यावे बरे नेसावे, दुसऱ्याचे अभिलाषावे तो रजोगुण श्रीराम. कैचा धर्म कैचे दान, कैचा जप कैचे ध्यान, विचारिना पाप पुण्य तो रजोगुण श्रीराम. नेने तीर्थ नेने व्रत, नेने अतीत अभ्यागत, अनाचारी मनोगत तो रजोगुण श्रीराम.
धनधान्याचे संचित मन होये द्रव्यासक्त, अत्यंत कृपण जीवित्व तो रजोगुण श्रीराम. मी तरुण मी सुंदर मी बलाढ्य मी चतुर मी सकळामध्ये थोर म्हणे तो रजोगुण श्रीराम. माझा देश माझा गाव माझा वाडा माझा ठाव ऐसी मनी धरी हाव तो रजोगुण श्रीराम. दुसऱ्याचे सर्व जावे माझेची बरे असावे ऐसे आठवे स्वभावे तो रजोगुण श्रीराम. कपट आणि मत्सर उठे देही तिरस्कार अथवा कामाचा विकार तो रजोगुण श्रीराम. बाळकावरी ममता प्रीतीने आवडे कांता लोभ वाटे समस्ता तो रजोगुण श्रीराम. जीवलगाची खंती जेणे काळे वाटे चित्ती तेने काळे शीघ्रगती रजोगुण आला श्रीराम. संसाराचे बहुत कष्ट कैसा होईल शेवट मनास आठवे संकट तो रजोगुण श्रीराम. का मागे जे जे भोगिले ते ते मनी आठवले दुःख अत्यंत वाटले तो रजोगुण श्रीराम. वैभव देखोने दृष्टी आवडी उपजली पोटी आशा गुणे हिंपुटी करीतो रजोगुण श्रीराम. जे जे दृष्टी पडिले ते ते मने सांगितले लभ्य नसता दुःख जाहले तो रजोगुण श्रीराम. विनोदार्थी भरे मन शृंगारिक करी गायन राग रंग तानमान तो रजोगुण श्रीराम. टवाळी ढवाळी निंदा सांगणे घडे विवादा हास्य विनोद करी सर्वदा तो रजोगुण श्रीराम. आळस उठे प्रबळ करमणुकेचा नाना खेळ का उपभोगाचे गोंधळ तो रजोगुण श्रीराम.
कलावंत बहुरूपी नटावलोकी साक्षेपी नाना खेळी दान अर्पी तो रजोगुण श्रीराम. उन्मत्त द्रव्यावरी अतिप्रीती ग्रामज्य आठवे चित्ती आवडे निचाची संगती तो रजोगुण श्रीराम. तस्कर विद्या जीवी उठे परन्यून बोलावे वाटे नित्यनेमास मन विटे तो रजोगुण श्रीराम. देवा कारणी लाजाळू उदरा लागी कष्टाळू प्रपंची जो स्नेहाळू तो रजोगुण श्रीराम. गोड ग्रासी आकळे आळकेपण अत्यादरे पिंड पोषण रजोगुणे उपोषण केले न वचे श्रीराम. शृंगारिकते आवडे भक्ती वैराग्य नावडे कळा लाघवी पवाडे तो रजोगुण श्रीराम. नेनोनिया परमात्मा सकळ पदार्थी प्रेमा बलात्कारे घाली जन्मा तो रजोगुण श्रीराम. असो ऐसा रजोगुण लोभे दावी जन्म मरण प्रपंची तो सबळ जान दारुण दुःख भोगवी. आता रजोगुण हा सुटेना संसारिक हे तुटेना प्रपंची गुंतली वासना यास उपाय कोण श्रीराम. उपाय एक भगवत भक्ती जरी ठाकेना विरक्ती तरी यथानुशक्ती भजन करावे श्रीराम. काया वाचा आणि मने पत्रे पुष्पे फळे जीवने ईश्वरी अर्पोन या मने सार्थक करावे श्रीराम. यथानुशक्ती दान पुण्य परी भगवंती अनन्य सुख दुःखे परिचिंतन देवाचेची करावे श्रीराम. आदि अंती एक देव मध्येच लाघवी माव म्हणून या पूर्ण भाव भगवंती असावा श्रीराम. ऐसा सबळ रजोगुण संक्षेपे केले कथन आता शुद्ध तो तू जाण पारमार्थिक श्रीराम. त्याचे ओळखीचे चिन्ह स्वगुणी असे जाण तो रजोगुण परिपूर्ण भजन मूळ श्रीराम. ऐसा रजोगुण बोलिला श्रोती मने अनुमानिला आता पुढे परिसला पाहिजे तमोगुण श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे रजोगुण लक्षण नाम समास पाचवा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर.